अर्पिता, तुझ्यासमोर एक मोठा असा टेबल उभा आहे.
काय? हम्म.
कल्पना कर, डोकं चालव जरा.
हम्म.
काय, एक मोठा असा टेबल उभा आहे तुझ्या समोर, कळालं का?
हम्म.
त्या टेबलावर एक डस्टर आहे.
हम्म.
डस्टर कळतो का तुला?
हम्म.
कसला असतो?
हा, मग मी डोकं चालवाले.
अगं अर्पिता, तुझ्या डोकं चालव म्हणजे हे कर ग.
विचार कर, कुठं म्हणला तुम्ही?
हा, विचार.
डोकं चालव म्हणला असं असं गाडी चालवली आणि.
बरोबर, विचार कर आता, विचार.
हा, असं बोलत जाऊ मग.
विचार कर. डस्टर माहिती आहे तुला?
मस्त आहे. माहित आहे ते फळा पुसायचा.
माहित आहे. हा. हा, ते डस्टर एका साईडला उभा आहे आणि त्याच्यावर एक पाण्याची बाटली ठेवली मी.
पण खाली ठेवलं असेल, उभा नसेल. हा.
बरं, ती कसा तर असेल, पाण्याची बाटली ठेवली भरून आणि दुसरी पण रिकामी ठेवली.
हम्म.
तर आपल्याला काय करायचं, दोन्ही बाटली समान पाणी झालं पाहिजे. तर कसं करशील बरं मग, सांग बरं मला एकदा.
कसं करशील?
हा.
सामान पाहिजे ते ना.
हो, बरोबर आहे.
काय करत माहितीये का?
हा.
ह्या बाटलीतलं पाणी त्यात ओतायचं, झालं सामान.
असं म्हणती, समान होईल पुन्हा. आणि कमी जास्त झाल्यावर काय करायचं पुन्हा मग?
मग अर्ध्या अर्ध्या करायच्या.
अगं पण कमी जास्त होईल ना थोडं तरी.
होत द्यायचं नाही, ओतून द्यायचं जरा जास्त झालं की मग.
तसं नाही करायचं, थोडं प्यायचं मग.